Sharad पवारांना केंद्रीय सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. Sharad Pawar यांच्या सुरक्षेसाठी 10 अतिरिक्त सीआरपीएफचे जवान तैनात असतील. Sharad Pawar यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीच केंद्रानं हा निर्णय घेतला आहे. तर यामागचं नेमकं कारण काय आहे पाहूयात. राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आक्रमक झालेत. मराठा आंदोलकांकडून Sharad पवारांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवण्यात आले होते. आगामी काळात मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर वातावरण तापण्याची शक्यता आहे. आगामी निवडणुकीत विविध ठिकाणी Sharad पवारांचे दौरे हे होणार आहेत. त्यामुळे सुरक्षेची सर्वतोपरी काळजी घेतली जाते आहे.